हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
आज आपल्या महाविद्यालयामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती आपण साजरी करतो आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊमध्ये झाला आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये ते आपल्याला सोडून गेले. त्यांनी समाजासाठी केलेलं जे का कार्य आहे ते अद्वितीय आहे. विशेषतः भजनांमधून आणि अभंग रचनेमधून त्यांनी सर्वसामान्य माणसाला जागृत करण्याचं काम आयुष्यभर केलेलं आहे. खंजिरी भजन हा प्रकार त्यांनी अंमलात आणला आणि सर्वसामान्य माणसाला सामाजिक ज्या रूढी आहे त्या रूढींमधून बाहेर कसं पडलं पाहिजे आणि शेतकरी आहे, कामगार आहे, जो सर्वसामान्य आहे त्याच्यासाठी प्रत्येकाने त्याला योगदान दिलं पाहिजे, हे सगळं कार्य राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेलं आहे. त्यांचं आडनाव इंगळे होतं, परंतु तुकडोजी महाराज या नावानेच आयुष्यभर त्यांना ओळखलं जातं. तत्कालीन भारताचे राष्ट्रपती यांनी राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही पदवी दिलेली आहे आणि आयुष्यभर गुरुकुंज या नावाची एक आश्रमाची संस्था त्यांनी स्थापन केली आणि या संस्थेच्या मार्फत शेतकरी असेल, त्याचे अनेक प्रश्न असतील याच्यावरती सतत चर्चा केली आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे आज त्यांच्या कार्याचं स्मरण व्हावं आणि प्रत्येकाने आधुनिकतेबरोबरच परंपरेने ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याचंही अनुपालन करावं असं मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली ग्रामगीता, या ग्रामगीतेला त्यांनी जी अर्पण पत्रिका लिहिलेली त्या अर्पण पत्रिकेतून त्यांचे एकूणच लेखनाचा सार आपल्या लक्षात येतो. त्या अर्पण पत्रिकेचं वाचन मी आता आपल्यासाठी करतो आहे.
अर्पण पत्रिका. सर्व ग्रामासी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा. कष्ट करोनी महाल बांधसी, परी झोपडीही नाही नेटकीशी, स्वातंत्र्याकरता उडी घेशी, मजा भोगती इतरची. ऐशा भोळ्या शंकरासी सौख्य लाभावे सर्व देशी, मानवाची पूर्णता तुझसी प्राप्त व्हावी मना वाटे. म्हणून केली ग्रामगीता, जागृत व्हाया ग्रामदेवता, संबंध यावा सागर सरिता, ऐसा तुझा सर्वांशी. तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो, विश्वा माझी या योगे. म्हणून तुझची करतो अर्पण, तू विश्वाचे अधिष्ठान, तुझेची व्हावे आदी उत्थान, विश्वा माझी म्हणून या. ऐसेची हो जनिवनी, संतोष होईल माझिया मनी, मित्रत्व वाढो त्रैभुवनी, तुकड्या म्हणे ध्येय हेची. धन्यवाद.